नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं G B M academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, ऑगस्ट महिन्याच्या चालू घडामोडीचा हा आपला पाचवा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो चालू घडामोडीवरचे आपण दहा प्रश्न बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मित्रांनो आपले प्रश्न सुरू करूया. आपला प्रश्न पहिला बघा काय, स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार पंचवीस तीन ते दहा लाख लोकसंख्येच्या गटामध्ये कोणत्या जिल्ह्याने प्रथम स्थान मिळवले? आपले पर्याय बघून घ्या मित्रांनो काय आहेत, अमरावती, चंद्रपूर, लातूर, सोलापूर. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए अमरावती. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सी पी राधाकृष्णन हे भारताचे कितवे उपराष्ट्रपती ठरले आहेत? आपले पर्याय बघून घ्या, चौदावे, पंधरावे, सोळावे, सतरावे. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय बी पंधरावे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार आचार्य देवव्रत यांच्याकडे सोपवण्यात आला आहे, तर ते आणखी कोणत्या राज्याचे राज्यपाल म्हणून कार्यरत आहेत? आपले पर्याय बघून घ्या, हिमाचल प्रदेश, राजस्थान, गुजरात, हरियाणा. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी गुजरात. प्रश्न क्रमांक चौथा बघा, जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय बघून घ्या, बारा डिसेंबर, दहा सप्टेंबर, पंधरा सप्टेंबर, एक सप्टेंबर. आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय बी दहा सप्टेंबर. प्रश्न क्रमांक पाचवा बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. समुद्र प्रदक्षिणा ही भारताच्या तिन्ही सैन्य दलाच्या महिला अधिकाऱ्यांनी सुरू केलेली नौकायन मोहीम कोणत्या शहरातून सुरू करण्यात आली? आपले पर्याय काय आहेत? मुंबई, चेन्नई, गोवा, विशाखापट्टणम. आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए मुंबई. प्रश्न क्रमांक सहावा बघा मित्रांनो, टी सी ए कल्याणी यांची भारताच्या कितव्या लेखा नियंत्रक म्हणजेच सी जी ए म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय काय आहेत बघा, सव्वीसाव्या, पंचवीसाव्या, सत्ताविसाव्या, अठ्ठावीसाव्या. तर आपलं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय सी सत्ताविसाव्या. प्रश्न क्रमांक सातवा बघा मित्रांनो, भारतातील पहिला सूर्योदय महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? पर्याय काय आहेत बघा, हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, त्रिपुरा.
तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय बी अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक आठवा बघा मित्रांनो, संपूर्णपणे सिरॅमिक कचऱ्यापासून बनवण्यात आलेला अनोखी दुनिया नावाचा जगातील पहिला पार्क कोणत्या राज्यात बांधण्यात आला आहे? आपले पर्याय बघून घ्या मित्रांनो, बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हरियाणा. आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी उत्तर प्रदेश. तर मित्रांनो, अजूनही काही विद्यार्थी मित्रांनी आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला हे जे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. चला तर आपला प्रश्न नववा बघा मित्रांनो, नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? आपले पर्याय काय आहेत? पुणे, मुंबई, कोल्हापूर, सातारा. आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय डी सातारा. आणि आपला शेवटचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दहावा, डिफरंट बट नो लेस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पर्याय काय आहेत? अनुपम खेर, बलराज सहानी, अमिताभ बच्चन, गुरुदत्त. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय ए अनुपम खेर. तर मित्रांनो, डिफरंट बट नो लेस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अनुपम खेर. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.